सुरुवात झाली आहे. ही नालासोपारा पूर्वेकडील गालानगर परिसरातील दृश्य आहेत. आज पालघर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट आहे, त्यामुळे दिवसभरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि तशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली. त्यामुळे आजचा रविवारचा आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे.
वसई विरार शहरामध्ये रात्रीपासूनच पावसाची सततधार सुरू आहे. त्यामुळे अनेक सखल भागामध्ये आपण जर सकाळी बघितलं तर पावसाचं पाणी जे आहे हे साचायला सुरुवात झालेली आहे. मी आता नालासोपारा पूर्वेकडील गालानगर या परिसरामध्ये आहे. हा जो पूर्णपणे भाग आहे हा सखल आहे. हा जर पाऊस एक तास जरी पडला तरी या ठिकाणी पूर्णपणे पाणी साचायला सुरुवात होत आहे. अशीच अवस्था जी आहे ही विरार आणि वसईतील जे सखल भाग आहे त्या ठिकाणी बघायला मिळते आपल्याला. आज पालघर जिल्ह्याला रेड अलर्ट आहे, त्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. आज रविवार आहे, त्यामुळे आपण जर बघितलं तर या रस्त्यावर जास्त रहदारी दिसत नाहीये. जसं आज रविवार असल्यामुळे जर आवश्यकता असेल तरच आपण घराबाहेर पडा, अन्यथा घराबाहेर पडू नका असं आवाहन प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. प्रभाकर कुडाळकर, एबीपी माझा, नालासोपारा.